यथाकाली त्या प्रसूत झाल्या. कौशल्येला श्रीराम, सुमित्रेला लक्ष्मण तसा शत्रुघ्न आणि कैकेयीला भरत असे चार तेजस्वी पुत्र जन्माला आले. राजाची इच्छा पूर्ण झाली. प्रासादातील सुखाला सीमाच राहिल्या नाही. नगरजनांचा आनंद तर नुसता भरून ओसंडत होता. श्रीरामाधिक भावंड रांगू लागली तरीही अयोध्येतील स्त्रिया श्रीराम जन्माचा आनंद गीतच गात होत्या, पुन्हा पुन्हा गात होत्या. चैत्र मास त्यात शुद्ध नवमी तिथी, गंधयुक्त तरीही वात उष्ण हे किती. दोन प्रहरी कागशिरी सूर्य थांबला, राम जन्मला ग सखी राम जन्मला.
राम जन्मला ग सखी राम जन्मला, राम जन्मला ग सखी राम जन्मला.
कौसल्या राणी हळू उघडी लोचने, दिपून जाय माग स्वतः पुत्र दर्शने. ओघळले आसु सुखे कंठ दाटला, ओघळले आसु सुखे कंठ दाटला.
राम जन्मला ग सखी राम जन्मला, राम जन्मला ग सखी राम जन्मला.
पुत्राची महर्षी विश्वामित्रांनी केलेली मागणी दशरथ महाराजांना नाकारता आली नाही. हाती धनुष्य आणि पाठी भाता घेऊन राम लक्ष्मण सज्ज झाले. मोठ्या भावाबरोबर धाकटाही निघाला. कौशल्या मातोश्रीने कर्तव्यासाठी ममतेला बांध घातला आणि राजकुमारांना विजयी भव असा आशीर्वाद दिला. महाराज दशरथांनीही उभय कुमारांचं मस्तकावग्रहण केलं. महर्षी विश्वामित्रांसारख्या ज्ञानी नेत्याबरोबर राम आणि लक्ष्मण प्रथम पराक्रमासाठी प्रासादाबाहेर पडले, अयोध्येच्या बाहेर पडले. प्रवासामध्ये गुरुदेव विश्वामित्र त्या दोन्ही कुमारांना अनेक कथा सांगत होते, ज्ञानदान करीत होते.
जाता जाता ते तिघेही मलदकरूप देशाच्या परिसरामध्ये आले. एकाएकी वीज कोसळल्यासारखा भीषण शब्द उमटला. एक महाभयंकर राक्षसी त्यांच्या मार्गामध्ये आडवी आली आणि संतप्त महर्षी विश्वामित्रांनी श्रीरामाला आज्ञा केली, सोड झणी कार्मुका, सोड रे सायका, मार ही त्राटिका रामचंद्रा, मार ही त्राटिका रामचंद्रा. दुष्ट मायाविनी शापिता यक्षिणी, वर्तनी दर्शनी ही अभद्रा. जोड झणी कार्मुका, सोड रे सायका, मार ही त्राटिका रामचंद्रा. श्रीरामाने त्या गौतमाश्रमामध्ये थोडीशी विश्रांती घेतली. त्यानंतर सर्वजण पुढे निघाले. मिथिलेमध्ये येऊन पोहोचले. मिथिला अधिपती जनक राजाने आपल्या सीतेच्या स्वयंवरासाठी त्या ठिकाणी.